बदलापूर येथील घटनेत माजी खासदार अनंत गुढे यांनी राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहे. तिकडे पश्चिम बंगाल प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांवर आरोप करण्यात आले आणि इकडे बदलापूर प्रकरणात पीडितांच्या आई वडिलांना अनेक तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवले. यावर महाराष्ट्राचे गृहमंत्री काय करीत आहे असा खडा सवाल माजी खासदार अनंत गुढे यांनी राज्य सरकारवर केला आहे. जाणून घेऊया या बदलापूर प्रकरणात माजी खासदार अनंत गुढे यांची प्रतिक्रिया.
बदलापूर महाराष्ट्रात जी घटना घडली ती अतिशय घृणास्पद आहे आणि सरकार अशा नरधामांना कोणत्याही प्रकारची शिक्षा करत नाही. असे नरधाम मोकळे सुटतात. लोकांचा, जनतेचा विश्वास या या सरकारवर राहिलेला नाही, सरकारच्या यंत्रणेवर राहिलेला नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री काय करतायत? सरकार दोघांना वेगवेगळा न्याय देते. पश्चिम बंगालमध्ये ही घटना घडल्याबरोबर त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करण्यात आले आणि या ठिकाणी मात्र महाराष्ट्रामध्ये सकाळपासून बदलापूर धगधग धगधग करते आहे. संपूर्ण जनता रस्त्यावर उतरलेली आहे. तेरा तासापासून त्यांनी रिपोर्ट घ्या म्हणून विनंती केली, पोलिसांना रिपोर्ट घेतला नाही. काय करताय महाराष्ट्राचं गृह मंत्रालय? संपूर्ण महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अत्यंत बिघडलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे प्रकार होत आहेत, परंतु यांचं लक्ष सरकार कसं टिकवायचं याकडे लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, अशी वाईट स्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मी बदलापूर इथे झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि सरकारनं अशा घटना घडू नये यासाठी लक्ष देण्याची गरज आहे. हे मी आज फक्त एवढंच सांगतो. काही लोकप्रतिनिधी जे माजी झाले ते सांगतात की महाराष्ट्राचे गृहमंत्री सक्षम आहे. सक्षमचं लक्षण आहे. दहा तास ते पोलीस स्टेशनमध्ये जे आई वडील बसले त्या मुलीचे, परंतु दहा तासापासून ते आई वडिलांनी त्यांची त्यांचा रिपोर्ट दाखल करण्यात आला नाही. कोणाचे आदेश होते? कोणाचे आदेश होते? रिपोर्ट दाखल करून घेण्यात आले नाही आणि म्हणून हा जनसंक्षोभ झाला, त्याच्यामुळे झाला. त्याच्यामुळे लोक रस्त्यावर उतरले. लोक सांगतायत की त्या नरधामाला आमच्या ताब्यात द्या. आता लोक पोलीस स्टेशनमध्ये याच्यानंतर जाणार नाही. याच्यानंतर अशी घटना जर घडली तर त्या नरधामाला अशा प्रकारचे गुन्हे गुन्हा करणाऱ्याला त्या ठिकाणून ठेचून मारतील, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे आणि त्याच्यामुळे जनतेने सावध होण्याची गरज आहे. सरकार आपल्या कामाचं नाही, आपल्या कामात पडत नाही. या ठिकाणच्या गृहमंत्र्यांचं महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे लक्ष नाही, हे समजून घेण्याची आज खऱ्या अर्थानं गरज निर्माण झाली आहे. नमस्कार.